मी संजय सयाजीराव भिंगारदेवे आज विटा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक 5मधून उमेदवारी अर्ज माझ्या प्रभागातील सर्व ज्येष्ठ मंडळी, सर्व माझे बंधू समान असणारे सर्व कार्यकर्ते यांच्या समवेत आज मी प्रभाग क्रमांक 5मधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. खरं तर आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आमचे नेते आदरणीय सुहास भैया बाबर तसेच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आदरणीय अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या नगरपालिकेची पंचवार्षिक निवडणूक अतिशय जोमानं आणि परिवर्तन करण्यासाठी आम्ही ठामपणे निश्चय केलेला आहे. आणि या शहरामध्ये या धनुष्यबाणाच्या चिन्हावर सर्व उमेदवार निवडून येतील आणि विटा नगरपालिकेमध्ये यावेळी 100% परिवर्तन होईल अशी माझी खात्री आहे. कारण बघायला गेलं असता या विटे शहरामध्ये स्वर्गीय अनिल भाऊंच्या माध्यमातून 268 रस्ते, 150 कोटीपर्यंत निधी, प्रत्येक गल्लीबोळातून लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था या नगरपालिकेमध्ये आदरणीय कैलासवासी अनिल भाऊंच्या माध्यमातून, आमदार सुहासभाई या माध्यमातून आणि माजी नगरसेवक अमोलदादा यांच्या माध्यमातून सुरू आहेत. खरं तर विट्याचा विकास पाहिला गेला असता या बाबर कुटुंबानं फार मोठ्या प्रमाणात केला आहे. आणि इथून पुढं विटेकरांना एक नम्र विनंती आहे की आम्हाला एक 5 वर्ष संधी द्या, या विट्याचा चेहरामोहरा बदलून आपणाला योग्य असं राजकारण, योग्य असं समाजकारण करण्याबाबत आपण या नगरपालिकेत लोकप्रतिनिधी पाठवावा, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.